इंग्रजकालीन ऐतिहासिक रेल्वे जंक्शन असलेल्या अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत चालल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी तब्बल पाच रेल्वे गाड्यांना मूर्तिजापूर स्थानकावर थांबा देण्याची मागणी केली होती. त्यांच्या मागणीवर रेल्वे प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून तीन गाड्यांचा थांब्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे नियोजन रेल्वे रोको आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहेत.
मूर्तिजापूर हे केवळ अकोला जिल्ह्यासाठीच नव्हे तर वाशिम आणि amravati जिल्ह्यातील अनेक गावांसाठीही रेल्वे वाहतुकीचा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. मात्र गेल्या काही वर्षात अनेक महत्त्वाच्या गाड्यांचे थांबे काढून टाकण्यात आले आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यावर तोडगा काढण्यासाठी भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी थेट रेल्वे प्रशासनाला पाच गाड्यांच्या थांब्यांची मागणी केली आहे. रेल्वे प्रशासनाने यावर सकारात्मक भूमिका घेत तीन गाड्यांच्या थांब्याला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आजचे हे नियोजित रेल रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र उर्वरित दोन गाड्यांसाठी लवकरच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांच्याशी चर्चा करून या मागण्या पूर्ण केल्या जातील असे आमदार हरीश पिंपळे यांनी सांगितले. सत्ताधारी पक्षाचा आमदार असलो तरीही नागरिकांच्या सुविधांसाठी मी लढणारच असे आमदार पिंपळे यांनी ठामपणे सांगितले.
आज मूर्तिजापूर हे रेल्वे जंक्शन होतं आणि इंग्रजाच्या काळापासून रेल्वेचं महत्त्व होतं. इथं शकुंतला रेल्वे होती, जिनं शंभर वर्ष इथं श- शताब्दी पूर्ण करून आज ती इंग्रजाच्या काळात गेलेली आहे. मँचेस्टरला इथून कापूस जात होता त्यावेळेस, आणि आता तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधुनिक रेल्वे स्टेशन आम्हाला दिलेलं आहे. देशाचा झेंडा तिथं रुबाबदार लागलेला आहे. तर आमची मागणी होती की तिथं गाड्या थांबल्या पाहिजे, कारण आता इथून अ, दर्यापूर असेल, अंजनगाव असेल, अ, तुमचं दारव्हा असेल, कारंजा असेल, पुसद असेल, यवतमाळ असेल, इथून प्रवासी येतात आणि इतक्या मोठे संख्येने आता प्रवाशाची वाढ झालेली आहे. तर ज्या प्रमाणात गाड्याचा थांबा पाहिजे त्या प्रमाणात गाड्या थांबा नव्हता, म्हणून अकरा झिरो पंचवीस, अकरा झिरो सव्वीस amravati Pune express, Tirupati express, Nagpur Nagpur Ahmedabad Prerna express, Puri Ahmedabad express आणि यशवंत एक्सप्रेस याची मी मागणी केली होती. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर आज रेल्वे रोको आंदोलनाचं आणि भाजप शहरच्या वतीने आम्ही त्यांना हे दिली होती. याची दखल घेत अ, भुसावळचे डी आर एम यांनी मुंबईच्या डीमला पत्र दिलं आहे ते किंवा अशी मागणी होती असं त्यांनी अ, मुंबईवाल्यांनी आता दिल्ली बोर्डाला फॉरवर्ड केला आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की तुमची जे प्रशासकीय बाब होती आम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून पूर्ण केलेली आहे. आता जो हा विषय आहे हा रेल्वे बोर्ड आहे आणि केंद्रीय रेल्वे मंत्री याचे अध्यक्ष आहे. तुम्ही या संदर्भात तुम्ही तुमचा आता अ, राजकीय पाठपुरावा करून तुम्ही हे करून घ्या आणि तुम्ही आम्हाला आता हे तुमचं थांबवा. अ, त्यांनी मला दोन पत्र दिले. रात्री खूप उशिरापर्यंत हे प्रक्रिया सुरू होती आणि पत्र आल्यावर मी त्यांना स्थगितीचं पत्र दिलेलं आहे आणि परत खासदार साहेब आणि मी आता दिल्लीला जाऊन रेल्वे थांबवण्याच्या संदर्भात याचा पाठपुरावा करणार आहे. मी आंदोलन फक्त स्थगित केलं आहे, समाप्त नाही केलेलं आहे. माझा पाठपुरावा जिथपर्यंत गाड्या थांबणार नाही तिथपर्यंत राहील.
मग मी सत्ता पक्षाचा असो, माझ्यावर कारवाई हो, गुन्हे लागो, कारण जनताले माझ्यापासून अपेक्षा आहे. जनताने यावेळेस मला जे प्रेम दिलं आहे, इतकं दिलेलं आहे. आणि मूर्तिजापुरात आता अशा काही गोष्टी राहिल्या नाही की ज्याच्याच्यानं लोकांना मला ते म्हणतील की हे करा ते करा. पण आता सगळ्यात मोठा विषय आहे की आता रेल, कारण आज आपण म्हणतो की व्यापार पेठ जे आहे वाढली पाहिजे, तीर्थक्षेत्राला लोकांना या जायला सोय झाली पाहिजे. आता amravati सारखी तुम्ही विमानतळ चालू केलं, अकोल्याच्या विमानतळासाठी तुम्ही आता निधी देऊन राहिले, सरकार देऊन राहिलं, आम्ही पाठपुरावा करून राहिलो, केंद्रही आम्हाला मदत करून राहिलं. आता इतकं सुंदर रेल्वे स्टेशन केलं, कोट्यावधी रुपये मोदीजींनी त्याला दिलं. अरे हे सुंदर रेल्वे स्टेशन फक्त दा-, दाखवासाठी नाही आहे, तर लोकांच्या सोयीसुविधेसाठी आहे. म्हणून आपण गाड्याचा थांबा द्यावा ही आमची विनंती आहे शासनाले, प्रशासनाले. शेवटी जनता जनार्दनाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी केसही लागली चालून जाईल.
मुर्तिजापूर रेल्वे स्थानकाच्या महत्त्वाची जाणीव ठेवत रेल्वे प्रशासनाने तातडीने तीन गाड्यांचा थांबा देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र उर्वरित गाड्यांसाठी संघर्ष अजूनही सुरूच आहेत. हा लढा यशस्वी होतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नागपुरातील आणि विदर्भातील नागरिकांसाठी रेल्वे प्रशासन अधिक चांगले निर्णय घेतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.